श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा जो उपाय आहे तो तुम्हाला कधी करायचा आहे, कोणत्याही महिन्यातील सोमवारी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. सोमवार हा जो वार असतो ना, तर तो भगवान शिवशंकरांसाठी समर्पित असतो. भगवान शिवशंकरांची जर आपण सेवा केली, त्यांची उपासना केली तर आपल्या जीवनातले जे काही त्रास आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर बघा, सोमवारच्या दिवशी आपल्याला हा मसूर डाळीचा उपाय करायचा आहे. याच्यासाठी आपल्याला एकतीस मसूर डाळीचे दाणे लागणार आहे. आता बघा, जी अख्खी सगट मसूर डाळ असते ना, तर ती तुम्हाला घ्यायची आहे. जी लाल कलरची असते तर ती तुम्हाला एकतीस मसूर डाळीचे दाणे घ्यायचे आहे. आता हा उपाय आपण कशासाठी करणार आहोत, तर बघा, आपल्या जीवनावरती जे काही थोडंफार कर्ज आहे ना, तर त्या कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रत्येकावरती थोडंफार कर्ज असतं आणि प्रत्येक सामान्य जो व्यक्ती असतो त्याला असं वाटतं की प्रथम माझ्या डोक्यावरती जे कर्ज आहे तर ते दूर जावं, म्हणजेच काय, ते संपावं. कर्ज संपवण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, अनेक उपाय करत असतो, तर त्यातलाच एक उपाय आपल्याला करायचा आहे. कितीही कर्ज असू द्या, त्या कर्जातून जर आपल्याला सुटका पाहिजे असेल तर हा उपाय करून बघा, याचे नक्कीच छान अनुभव तुम्हाला येतील. पण तुमचा विश्वास असणं आणि त्याच्याबरोबर तुमचे परिश्रम असणं ते तितकंच गरजेचं आहे. आपण हे उपाय कशासाठी करत असतो, तर आपल्या कष्टाला, आपल्या नशिबाची, आपल्या परमेश्वराची साथ मिळावी त्यासाठी आपण हे उपाय करत असतो. फक्त आहे ना, आपला विश्वास जर दृढ असेल, म्हणजेच आपला विश्वास एकदम पक्का आहे की आता मी हा उपाय करत आहे, या उपायाचा मला शंभर टक्के फायदा हा होणारच आहे, त्यावेळेस त्या उपायाचा फायदा हा आपल्याला नक्की होत असतो. आणि तुम्हाला माहिती आहे, भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप जास्त काही करायची सुद्धा गरज नाही आहे. खूप छोट्या छोट्या गोष्टी जर आपण केल्या तरीही भगवान शिवशंकर लवकर प्रसन्न होत असतात. त्यांचे छोटे छोटे उपाय जर आपण केले तर जीवनातला कितीही मोठं संकट असू द्या तर ते दूर करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. जीवनामध्ये कितीही मोठ्या अडचणी येऊ द्या तर त्यांचं फक्त आपण नाव जरी घेतलं तरीही आपल्या जीवनातल्या जे काही त्रास आहे तर ते दूर होतात. फक्त आपण डोळे बंद करून तुम्ही एक दिवस अनुभव घेऊन बघा. ज्यावेळेस तुम्ही खूप दुःखामध्ये आहात, तुम्हाला असं वाटतंय की आता आपल्यासाठी काहीच नाही आहे, तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, डोळे बंद करायचे. डोळे बंद करून तुम्हाला भगवान शिवशंकरांची जे शिवलिंग आहे किंवा त्यांची मूर्ती जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आणायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यांचं ध्यान करायचं आहे. बघा, त्या अडचणीमधून तुम्ही शंभर टक्के बाहेर निघाल. तर इतका प्रभावी हा आपल्या भगवान शिवशंकरांचे काही सेवा असतात, काही उपाय असतात. तर हे उपाय जर आपण केले तर नक्कीच भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतील.
आपण त्यांना पशुपतीनाथ या नावाने ओळखत असतो. म्हणजेच काय, पशु, पक्षी, प्राणी, जीवजंतू, भूत, प्रेत, पिशाच सर्वच त्यांची पूजा करत असतात आणि ते सर्वांवरती प्रसन्न होतात. फक्त आपला त्यांच्यावरती तेवढा विश्वास पाहिजे, तेवढी दृढ श्रद्धा आपली पाहिजे, त्यावेळेसच ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तर आणि आता तर बघा महाशिवरात्रीसुद्धा येणार आहे. खूप छान छान उपाय महाशिवरात्रीचे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्याची तुम्हाला खूप छान छान रिझल्टसुद्धा येतील. तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघत चला, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी तुम्हाला व्यवस्थितपणे मिळेल. तर चला आपल्याला उपाय काय करायचा आहे ते बघूया. या उपायासाठी तुम्हाला एकतीस मसूर डाळीचे दाणे घ्यायचे आहे. एकतीस मसूर डाळीचे दाणे घेतल्यानंतर तुम्हाला थोडंसं पाणी पण घ्यायचं आहे. पाणी आणि हे मसूर डाळीचे दाणे घेऊन तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला त्या वेळेमध्ये उपाय करता येणार नाही. हा उपाय सोमवारच्या दिवशी कधी करायचा आहे, तर सोमवारच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी म्हणजे कधी, तर प्रदोष काळ जो असतो ना, तर त्या प्रदोष काळात करायचा आहे. कधी, तर चार ते सहाचा हा जो काळ असतो संध्याकाळचा, तर या काळामध्ये करण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही सोमवारी करू शकता, असं काही नाही की तुम्ही याच सोमवारी केला पाहिजे की त्याच सोमवारी, कोणत्याही महिन्यातल्या तुम्ही सोमवारी करायचा आहे. आणि पाणी हे जे तुम्ही घेऊन जाणार आहात ते घरचंच असावं. एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करून प्रज्वलित करून तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर पाण्याने प्रथम अभिषेक करायचा आहे. त्यानंतर थोडंसं पाणी झेलून आपल्याला आपल्या तांब्यामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर भस्म, त्यानंतर तुमच्याकडे जे काही साहित्य असेल, चंदन वगैरे जे काही तुम्ही घेऊन गेलेले असाल ते सर्व त्यांना अर्पण करायचं आहे. एक बेलाचं पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला हे जे आपण जे आत्ता एकतीस मसूर डाळीचे दाणे घेतलेले आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहे. तुम्ही हा डाव्या हातामध्ये घ्यायचे आहे. पहिला दाणा घ्यायचा, भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करत असताना तुमच्यावरती जे किती कर्ज आहे की हे भोले भंडारे, हे भोलेनाथ, की माझ्यावरती हे कर्ज आहे, हे कर्ज माझं खूप लवकर संपू द्या आणि मला ते कर्ज तुम्हीच संपवून देणार आहात, कारण मी तुमची मुलगी आहे, मी तुमचा मुलगा आहे आणि तुमच्या मुलाला किंवा मुलीला तुम्ही दुःखामध्ये अजिबात बघू शकत नाही, अशी प्रार्थना करायची आणि ओम ऋणमुक्ती महादेवाय नमः म्हणत तुम्हाला पहिला दाणा अर्पण करायचा आहे. परत पुढचा दाणा घ्यायचा, ओम ऋणमुक्ती महादेवाय नमः असं म्हणत तुम्हाला पुढचा दाणा अर्पण करायचा आहे. आता हे बरोबर तुम्हाला एकतीस वेळेस करायचं आहे. एकतीस वेळेस तुम्हाला हे दाणे अर्पण करायचे आहे आणि नाव व्यवस्थित घ्यायचं, ओम ऋणमुक्ती महादेवाय नमः, ओम ऋणमुक्ती महादेवाय नमः हे नाव घ्यायचं आहे. तुमच्यावरती जे काही कर्ज आहे ते सर्व कर्ज तुम्हाला त्यांना सांगायचं आहे. त्या कर्जातून मला लवकर सुटका द्या आणि माझा तुमच्यावरती विश्वास आहे की तुम्ही मला त्या कर्जातून बाहेर काढाल. इतक्या दृढ श्रद्धेने आणि दृढ विश्वासाने तुम्हाला हाक मारायची आहे. आणि त्यानंतर हा तिथे जो दिवा तुम्ही घेऊन गेलेला आहात तर तो दिवा छान तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिवा घेऊन गेलेला नसाल तर काही हरकत नाही आहे, फक्त जे ता मसूर डाळीचे दाणे आहेत तर ते तुम्ही तिथं अर्पण करू शकता. आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला तिथे नमस्कार करायचा आहे. तुमच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत ना तर त्या सर्व तुम्हाला भगवान शिवशंकरांना सांगायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो पाच सोमवार करायचा आहे. आता जसं की आता उद्या सोमवार आहे तर उद्याच्या सोमवारपासून जर तुम्ही चालू केलं तर बरोबर पाच सोमवार तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नक्की करून बघा, याचे खूप छान खरंच अनुभव येतात आणि बऱ्याचशा लोकांना या उपायाचे अनुभव आलेले सुद्धा आहेत. फक्त आपला विश्वास आणि श्रद्धा पाहिजे. कुठून ना कुठून महादेव हे आपल्यासाठी काही ना काही अशी गोष्ट करतात की आपल्यावरलं जे काही कर्ज आहे ते कर्ज हे खूप लवकर संपुष्टात येतं आणि खूप लवकर आपण त्या कर्जातून बाहेर पडतो. तर नक्की हा उपाय करून बघा, याचे खरंच छान अनुभव येतील. जीवनातलं काही दारिद्र्य असू द्या, कर्ज असू द्या, अडचणी असू द्या, फक्त आपली श्रद्धा ठेवा आणि विश्वास ठेवा, नक्की तुमच्या जे काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होईल. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. काही अडचण येत असेल, काही समजलं नसेल उपाय करताना तर तुम्ही याच व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकता. नक्कीच तुम्हाला त्या कमेंटच्या खाली मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल की काय कशा पद्धतीने आपल्याला उपाय करायचा वगैरे आहे, पण मी अगदी व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे, नक्की करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.